माय प्रेस आय लर्न इन सिक्स चला या अंतर्गत माझी मैत्रीण ईश्वरीने माय फॅमिली या याविून तयारी केली आहे चला तर आता बघूया तिने कशी तयारी केली गुड मॉर्निंग फ्रेंड्स टुडे आय टेल अबाउट माय फॅमिली माय नेम इज ईश्वरी आय एम थर्टीन इयर्स ओल्ड आय लर्न इन सेवन स्टँडर्ड आय गो टू झडपी पी एस प्रायमरी स्कूल पार्टी आय हॅव टू ब्रदर माय ब्रदर नेम इज यश अँड हर्ष यश इज इलेवन इयर्स ओल्ड अँड हर्ष इज नाईन इयर्स ओल्ड संचिता इज माय सिस्टर संचिता इज एटीन इयर एटी इयर्स ओल्ड यश अँड हर्ष गो टू झडपी पी एस प्रायमरी स्कूल पारडी यश यश लर्निंग फिफ्थ स्टँडर्ड अँड हर्ष लर्निंग थर्ड स्टँडर्ड संचिता लर्निंग सेकंड स्टँडर्ड माय फादर नेम इज अमोल ही इज फार्मर ही इज फोर्टी सिक्स इयर्स ओल्ड माय मदर नेम इज मनकर्णा My mother is housewife she is she is 32 years old my family is small family small family happy family thank you